तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही कसे आहात? मजेत ना? तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी iPhone eight बद्दल पूर्ण रिव्ह्यू देणार आहे. पूर्ण म्हणजे चार पॉईंट्स मी कव्हर करणार याच्याबद्दल. पहिला म्हणजे कॅमेरा, सेकंड म्हणजे बॅटरी, थर्ड म्हणजे युट्यूबवरती व्हिडिओ क्वालिटी आणि फोर्थ म्हणजे परफॉर्मन्स. पहिला पॉईंट आहे आपला कॅमेरा. तर याच्यात कॅमेरा बघूया. तर ही तुम्ही आता व्हिडिओ बघतात ती four K sixty F P S वरती आहे. आता तुम्ही एक छोटीशी क्लिप बघितली असेल, four K sixty F P S वरती सपोर्ट होतो याला व्हिडिओ रेकॉर्डिंग. आता थोडेसे मी फोटो सॅम्पल्स पण दाखवतो. आता तुम्ही फोटो सॅम्पल बघितलं असेल तर कसे ते तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की नंतर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कसे वाटले ते फोटो सॅम्पल्स. नेक्स्ट टॉपिक आहे आपला बॅटरी. तर याच्यात बॅटरी आहे ना अठराशे एम एच ची बॅटरी आहे. तर जर तुम्ही नॉर्मल यूज करत असाल तर नॉर्मल यूजमध्ये पूर्ण दिवसाचा बॅकअप भेटेल तुम्हाला. आणि जर गेमिंग करायची असेल ना तर तुम्हाला खरंच पॉवर बँकची गरज आहे, कारण मी याच्यात गेमिंग करतो ना तर माझं मी खरं रिव्ह्यू देतोय. बॅटरी आहे ना, बी जी एम I खेळताना बी जी एम आयतला आपला फोर्टी फाय मिनिट्सचा पूर्ण इरँगलचा मॅप असतो, तर त्यात शंभर चार्जवरून फॉर्टी किंवा थर्टी पर्यंत चार्जिंग होते एका मॅचमध्ये. मग आपल्या पॉवर बँक लावून पाठी कूलर लावून खेळायला लागेल आणि मग थोडा प्रॉब्लेम होता बॅटरीचा. जर नॉर्मल यूज करत असेल तर ठीक आहे. तर नेक्स्ट टॉपिक आहे आपला व्हिडिओ व्हिडिओ क्वालिटी. तर मी माझ्याच चॅनलचे व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. क्वालिटी वन एटी पी आहे माझे, मी जेवढे सपोर्ट होते माझ्या व्हिडिओ अपलोडिंगला तेवढाच आहे. आणि तुम्ही बघू शकतात कलर कसे येत आहेत. तर कलर कॉन्ट्रास्ट एकदम परफेक्ट आहे. तर नेक्स्ट टॉपिक आहे आपला परफॉर्मन्स. तर परफॉर्मन्समध्ये तर मी बी जी एमचा गेम प्ले दाखवतोय. तर बी जी एममध्ये सपोर्ट तुम्ही बघू शकता, स्मूथवरती एक्स्ट्रीम आहे, बॅलन्सवरती अल्ट्रा, एच डीवरती अल्ट्रा आणि एच डी आरवरती पण अल्ट्रा सपोर्ट होतो. तर आपण सिक्स्टी एफ पी एस खेळूया, स्मूथवरती अल्ट्रा. तर लेवल तर जास्त नाही आहे या आयडीत, त्यामध्ये नॉर्मल एरँगल स्टार्ट करतो. अनरँक पॉज कर, पाठी का
तर गाईस, तुम्ही आता बघू शकता, क्लिअरिटी खूप चांगली आहे.
इंट्रो नाही माहिती आहे मग.
मी तरी बघतोय, तरी आम्हाला बघायला तरी आवडते, क्लिअरिटी खूप चांगली आहे.
काही जण असं म्हणतात की आयफोनमध्ये लँडिंग खूप लवकर होते.
मी एक कटच <laughs> बोलायचं नाही आपल्याला काय, इथे सॉन्ग आहे फक्त नॉर्मल. वरती घे थोडा, वरती घे. हम्म. वरती घे, वरती घे, वरती घे. पूर्ण हे नाही दाखवायचं मला, पण गेम प्ले करायला दिसलं पाहिजे.
हॅलिंग करे जरा, कसं वाटतंय. हो करू का बस? दोन मिनटं दहा, दोन मिनटं पंधरा होणार आता.
तर आता तुम्ही बघितलात गेमिंग परफॉर्मन्स कशी होती. तर गेमिंग एकदम परफेक्ट आहे ज्या प्राइस रेंजमध्ये आता भेटतो. आता तर प्राइस खूप कमी झालेली आहे, तुम्हाला कमीत कमी आठ हजार दहा हजार पर्यंत भेटू शकतो हा, जर तुम्ही सेकंड हँड घ्यायला गेला तर. ओरिजिनल तर आता भेटणार नाही तुम्हाला डायरेक्ट. आणि कन्क्लुजन म्हणजे हा तुम्ही टू थाउजंड ट्वेंटी फोरमध्ये बाय केला पाहिजे की नाही पाहिजे. तर तुम्ही जर कॅमेरा क्वालिटी आणि थोडंसं गेमिंग मीडियम मीडियम गेमिंग पर्यंत तुम्ही बघा बघत असाल तर हा परफेक्ट आहे तुमच्यासाठी. टेन टू ट्वेंटी ट्वेंटीच्या मध्ये आत आतच आहे, फिफ्टीन थाउजंडच्या आतच भेटेल तुम्हाला जर सुपर कंडिशनमध्ये घ्यायचं असेल तर. मी सजेस्ट करून तुम्हाला घेऊ शकता तुम्ही हा टू थाउजंड ट्वेंटी फोरमध्ये. फक्त मेन इश्यू म्हणजे बॅटरी, बॅटरी जास्त टिकणार नाही, तुम्हाला पॉवर बँक घेऊन फिरायला लागेल. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.